नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे कै राम गणेश गडकरी यांची एकशे एकोणचाळीसावी जयंती उत्साहात साजरी. सामाजिक संघटनांच्या वतीने विविध कार्यक्रम. सावनेर मराठी भाषेचे थोर लेखक, नाटककार, शेक्सपियर म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी राम सावनेर शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या गडकरी यांची एकशे एकोणचाळीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शहरातील मुख्य चौकात असलेल्या त्यांच्या अर्धकृती पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांचे निवासस्थान आदी ठिकाणी शहरातील सामाजिक संस्था राम गणेश गडकरी युवा मंच, कै गडकरी स्मारक संघर्ष समिती, गडकरी स्मृती निलयम आणि आकार रंगभूमी व सांस्कृतिक अकादमी व शहरातील साहित्यप्रेमींच्या वतीने राम गणेश गडकरी यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी गणेश वाचनालय सभागृह, राम गणेश गडकरी कला व वाणिज्य महाविद्यालयात भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांच्या जयंती दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी गणेश वाचनालयाचे अध्यक्ष अँड श्रीकांत पांडे, पूर्व नगराध्यक्ष व शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, राम गणेश गडकरी युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष किशोर धुंडेले, सचिव प्रथमेश देशपांडे, युवा समाजसेवक श्याम चव्हाण, अश्विन कारोकार, अमित झोडापे, मुकेश झरबडे, सचिन मोहतकर, पियुष जिंजुवाडिया, जाहीद शेख, मोहन छत्रे, पुरातत्व विभाग नागपूरचे सहाय्यक संचालक मयुरेश खडके, शिवदास दामोदरी, देवेंद्र बोकडे, राकेश खुबाळकर, सचिन वानखेडे, हरी राऊत आदींच्या उपस्थितीत कै राम गणेश गडकरी यांची एकशे एकोणचाळीसावी जयंती साजरी करण्यात आली. राम गणेश गडकरी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य सरकारने संरक्षित केलेले निवासस्थानाला पुरातत्व विभाग नागपूरद्वारे फुलांच्या माळा आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.